नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मानधन तत्वावर शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षण प्रसारक मंडळ वणीद्वारा संचालित शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वणी. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे शिक्षण प्रसारक मंडळ वणी. विद्यालयाचे नाव आहे शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वणी. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक सत्र 2025-2026 करिता खालीलप्रमाणे शिक्षकांची आवश्यकता आहे. तर पहा मित्रांनो, दिलेल्या महाविद्यालयामध्ये शैक्षणिक सत्र 2025-2026 करिता खाली दिल्याप्रमाणे रिक्त जागांप्रमाणे शिक्षकांची आवश्यकता आहे. पात्र उमेदवारांनी दिनांक 27 जून 2025ला सकाळी 11 वाजता अर्ज, अप्लिकेशन, मूळ कागदपत्रे, ओरिजिनल डॉक्युमेंट व त्यांच्या स्वसाक्षांकित सत्यप्रतीसह, स्वतः साक्षांकित केलेल्या सत्यप्रतीसह विद्यालयाच्या कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. तर दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेमध्ये उमेदवाराला, म्हणजेच तारीख दिली आहे मुलाखतीची 27 जून 2025ला, वेळ दिली आहे सकाळी 11 वाजता. सोबत अर्ज, मूळ कागदपत्रे व त्यांच्या स्वसाक्षांकित सत्यप्रतीसह मुलाखतीचे ठिकाण दिले आहे विद्यालयाच्या कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता उपस्थित राहायचे आहे उमेदवारांना. सदर नेमणुका ह्या मानधन तत्वावर शैक्षणिक सत्र 2025-26 या कालावधीकरिताच राहतील. तर पहा, त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे, या ज्या नेमणुका होणार आहे, या सदर नेमणुका ह्या मानधन तत्वावर शैक्षणिक सत्र म्हणजेच केवळ शैक्षणिक सत्र 2025 ते 2026 या कालावधीकरिताच राहतील. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, विषय, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, कालावधी. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्राथमिक ऑब्लिक उच्च प्राथमिक शिक्षक, वर्ग 5वी ते 8वीकरिता. म्हणजेच प्राथमिक किंवा उच्च प्राथमिक शिक्षकाची पदभरती या ठिकाणी करण्यात येते, वर्ग किंवा इयत्ता 5वी ते 8वीकरिता. विषय गणित, एकूण 3 पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BSc plus B.Ed. कालावधी शैक्षणिक सत्र 2025 ते 26 करिता. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्राथमिक ऑब्लिक उच्च प्राथमिक शिक्षक, वर्ग 5वी ते 8वीकरिता. विषय विज्ञान, एक पद, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BSc plus B.Ed. कालावधी शैक्षणिक सत्र 2025 ते 26 करिता. अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्राथमिक ऑब्लिक उच्च प्राथमिक शिक्षक, वर्ग 5वी ते 8वीकरिता. विषय आहे भाषा ऑब्लिक सामाजिक शास्त्रे, एकूण 3 पदे 3 जागा भरण्यात येत आहे भाषा किंवा सामाजिक शास्त्रे या विषयाच्या. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC plus D.Ed, 12वी D.Ed. कालावधी शैक्षणिक सत्र 2025 ते 26 करिता. अनुक्रमांक 3मध्ये दिलेल्या जागा, विषयाच्या जागा, विषय आहे भाषा सामाजिक शास्त्रे, एकूण 3 पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्राथमिक ऑब्लिक उच्च प्राथमिक शिक्षक वर्ग 5वी ते 8वीकरिता पदभरती करण्यात येत आहे. विषय इंग्रजी, एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA plus B.Ed, BA B.Ed. शैक्षणिक सत्र कालावधी 2025 ते 26करिता. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक वर्ग 9वी ते 10वीकरिता. विषय मराठी ऑब्लिक इतिहास, एक पद भरण्यात येत आहे. मराठी ऑब्लिक इतिहास या विषयाचे एक पद भरण्यात येत आहे. माध्यमिक शिक्षक म्हणून पदभरती करण्यात येत आहे वर्ग 9वी ते 10वीकरिता. शैक्षणिक पात्रता BA plus B.Ed, BA B.Ed. कालावधी शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता. त्यानंतरचा अनुक्रमांक 6, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक वर्ग 9वी ते 10वीकरिता. विषय गणित, पदसंख्या एक जागा किंवा एक पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. गणित विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc plus B.Ed. कालावधी शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 7, उच्च माध्यमिक शिक्षक. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक वर्ग 11वी ते 12वीकरिता, विज्ञान शाखा, सायन्स ब्रँचसाठी या जागा भरण्यात येत आहे उच्च माध्यमिक शिक्षकाच्या इयत्ता 11वी ते 12वीकरिता. विषय आहे विषय इंग्रजी, विषय आणि पदसंख्या विषय इंग्रजी किंवा इंग्लिश, एक पद एक जागा भरण्यात येत आहे. मराठी एक पद एक जागा भरण्यात येत आहे. गणित विषय आहे, त्यानंतरचा विषय गणित, एक पद एक जागा भरण्यात येत आहे गणित विषयाची. त्यानंतरचा विषय भौतिकशास्त्र फिजिक्स, एक पद भरण्यात येत आहे. रसायनशास्त्र केमिस्ट्री, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय जीवशास्त्र बायोलॉजी, एक पद एक जागा भरण्यात येत आहे. माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, एक पद एक जागा भरण्यात येत आहे. आणि या सर्वच उच्च माध्यमिक शिक्षकासाठी शैक्षणिक अर्हता दिली आहे. शैक्षणिक पात्रता MA plus B.Ed, MSc plus B.Ed. म्हणजेच इंग्रजी, मराठी या विषयाकरता MA plus B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे आणि बाकी विषयाकरिता MSc plus B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. कालावधी आहे शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता. माननीय श्री वि. मा. मुकेवार, अध्यक्ष, शिप्र मंडळ वणी. माननीय श्री न. म. बर्डिया, उपाध्यक्ष, शिप्र मंडळ वणी. माननीय श्री सुधो देशमुख, सचिव, शिप्र मंडळ वणी. श्री प्र. वा. क्षीरसागर, मुख्याध्यापक, श्रीप मंडळ विद्यालय वणी. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत भारतीय संस्कृती विकास मंडळ शिरपूर, रजिस्टर नंबर F 259, Shri Gurudev विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शिरपूर, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ, 100% अनुदानित. मित्रांनो, या ठिकाणी विद्यालयाचे नाव दिले आहे श्री गुरुदेव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस शिरपूर, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. हे विद्यालय 100% अनुदानित आहे. ही शाळा 100% अनुदानित आहे. शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता वर्ग 11वी व 12वी कलाकरिता, म्हणजे आर्ट्स कॉलेज आहे वर्ग 11वी 12वीचे. शैक्षणिक सत्र 2025-26करिता वर्ग 11वी 12वी कला शाखेकरिता उच्च माध्यमिक शिक्षकांच्या नेमणुका घड्याळी तासिका तत्वावर करण्यात येत आहे. तर या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षकांच्या नेमणुका घड्याळी तासिका तत्वावर म्हणजे क्लॉक our basis या तत्वावर या ठिकाणी करण्यात येत आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता दिनांक 30 जून 2025 रोज सोमवारला दुपारी 1 वाजता मूळ कागदपत्रासह श्री गुरुदेव विद्यालयाच्या कार्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक व जे कोणी पात्र उमेदवार आहे अशा इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता दिनांक दिला आहे आणि वेळ दिली आहे. मुलाखतीचा दिनांक आहे 30 जून 2025, वार दिला आहे सोमवारला आणि वेळ दिली आहे दुपारी 1 वाजता. मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्री गुरुदेव विद्यालयाच्या कार्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहावे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, विषय, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे उच्च माध्यमिक शिक्षकाच्या. विषय आहे इंग्रजी, इंग्रजी विषयाच्या 2 जागा भरण्यात येत आहे उच्च माध्यमिक शिक्षकाच्या. शैक्षणिक अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी B.Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. विषय राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स या विषयाच्या 2 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA राज्यशास्त्र B.Ed. माटिनी कोंगरे अध्यक्ष, मोबाईल नंबर आहे त्यांचा अध्यक्ष सरांचा 8788699307. श्री सु ग वटे प्राचार्य ऑब्लिक मुख्याध्यापक, मोबाईल नंबर आहे त्यांचा संपर्क क्रमांक 9420042743. मा पुरुषोत्तम निकोंगरे सचिव, त्यांचा मोबाईल नंबर आहे सचिव सरांचा संपर्क क्रमांक 9763319569. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.